R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नावीन्यपूर्ण योजना म्हणजेच पशुसंवर्धन योजनेअंतर्गत मित्रांनो गाई, म्हशी आणि कुक्कुटपालन, शेळीपालन यासाठी मित्रांनो पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक अनुदान मिळत आहे मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो आपणाला अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात, तर कागदपत्रे कसे अपलोड करायचे, तर डॉक्युमेंट वगैरे कसे टाकायचे मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला M A H A B M S ह्या वेबसाईटवर यायचं आहे मित्रांनो. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक करून या. त्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्याच योजनेच्या पे होम पेजवर येताल मित्रांनो. होम पेजवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला थ्री लाईनवर क्लिक करून डेस्कटॉप साईड निवडायचं आहे मित्रांनो. आपण पाहू शकता मित्रांनो स्क्रीनवर या ठिकाणी बॉक्समध्ये टिक मार्क करायचं म्हणजे मित्रांनो आपल्याला व्यवस्थित दिसेल. त्यानंतर मित्रांनो खालती थोडं स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे थ्री लाईनचं ऑप्शन दाखवलं जाईल. या थ्री लाईनवर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो चार नंबरला अर्जदार नोंदणी हे ऑप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण माहिती सांगितली, ही माहिती वाचायची मित्रांनो आणि कट करायची मित्रांनो. जसे की फॉर्म कसे भरायचे याविषयी ही माहिती दिली आहे. तर पुढील या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खालती अर्जदाराची माहिती भरा असं एक ऑप्शन दिले जाईल. या ऑप्शनमध्ये मित्रांनो आपल्याला शेतकऱ्यांचा आधार कार्ड सांगण्यास विचारत आहे. तर इथे या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्यांचा आधार कार्ड टाकाय नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला अर्जदाराचं वय टाकायचं आहे मित्रांनो. जे काय अर्जदाराचं वय आहे ते वर अर्ज वय टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं अर्जदाराचं नाव, पहिले नाव टाकायचं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आपण पहिलं नाव टाकून घेऊया. त्यानंतर वडिलाचे किंवा पतीचे नाव टाकायचे मित्रांनो. जर अर्जदार महिला असेल तर पतीचं नाव टाका, नंतर पुरुष असेल तर त्यांच्या वडिलाचं नाव या ठिकाणी मित्रांनो तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पुढच्या ऑप्शनमध्ये मित्रांनो आपलं आडनाव टाकायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपण आडनाव टाकून घ्यायचं आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारचे या ठिकाणी माहिती भरायची मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो लिंग स्त्री पुरुष असं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. इथे माहिती दिली की मित्रांनो शेतकऱ्याचा नंबर आताच म्हणजे मित्रांनो आता एका आधार कार्डाला एकच नंबर लिंक करता येते मित्रांनो. ह्या योजनेच्या अंतर्गत मित्रांनो शेतकऱ्यांचा या ठिकाणी नंबर टाकून घ्यायचा आहे. नंबर टाकल्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांची ईमेल I D असेल तर टाका, नसेल तर पुढील ऑप्शनवरती क्लिक करून घ्या मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो आपल्याला जिल्हा निवडायचा शेतकऱ्याचा. जिल्हा निवडून मित्रांनो तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला गाव गावाचे नाव सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. आपली जे काय जात आहे ते आपल्याला निवडायचे मित्रांनो. तर तर मित्रांनो आपण जर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती असेल तर मित्रांनो कास्ट सर्टिफिकेटचं आपल्याला प्रमाणपत्र आहे का नाही विचारत आहे. असेल तर होय, नसेल तर नाही टाका. त्यानंतर मित्रांनो दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा असेल आहे का या ठिकाणी विचारा मित्रांनो. जर दिव्यांग असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. दारिद्र्य रेषेखाली जर असेल तर मित्रांनो होय करा किंवा नाही असे सिलेक्ट करू शकता मित्रांनो. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी शेतकऱ्यांची टाकू शकता मित्रांनो. प्राथमिक, माध्यमिक किंवा इतर माहिती दिली आहे मित्रांनो. यापैकी आपण जे काही शिक्षण असेल ते टाका मित्रांनो. त्यानंतर आपल्याला नजीकच्या तीन महिन्यातील आठ क्षेत्र किती आहे आपल्याला टाकायचं आहे मित्रांनो. किती हेक्टर आहे हे टाकायचं आहे. जसं की मित्रांनो एक हेक्टर बरोबर अडीच एकर असं दाखवले आहे. शेतकऱ्याची जमीन जेवढी आहे ती आठ वरची टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. राशन कार्डाचा नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बारा अंकी आपल्याला या ठिकाणी राशन कार्डाचा नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बँकेचे नाव टाकायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी बँकेचे नाव लिहायचं आहे मित्रांनो. शेतकऱ्यांचा आपल्याला खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो I F C code बँकेचा टाकायचा, शाखा कोणती आहे ते टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वात महत्त्वाचं अर्जदाराचा फोटो या ठिकाणी ऐंशी के बीपर्यंत असावे मित्रांनो. फोटोची क्षमता या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करा मित्रांनो. आपल्यासमोर हे ऑप्शन दाखवलं जाईल मित्रांनो, कॅमेरा किंवा फाईल. फाईलवरती क्लिक करून मित्रांनो तो आपण इथं फोटो अपलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो अर्जदाराची स्वाक्षरी या ठिकाणी मित्रांनो अर्जदाराची स्वाक्षरी आपल्याला कोऱ्या पेजवर लिहायचं मित्रांनो आणि त्याचे फोटो काढून मित्रांनो चाळीस के बीच्या आत आपल्याला अपलोड करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला कौटुंबिक माहिती भरण्यास सांगितली जाईल. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला कुटुंब सदस्याची संख्या टाकायची आहे मित्रांनो. जसे की मित्रांनो पुरुष किती आहेत आणि स्त्रिया किती आहेत त्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खालती आपण पाहू शकता त्या सदस्याचं नाव मित्रांनो, आधार कार्डाचं क्रमांक टाकायचा आहे, सदस्याचं नाव या ठिक बॉक्समध्ये लिहायचं आहे मित्रांनो. त्यांचं स्त्री पुरुष हे आपल्याला लिंक सिलेक्ट करायचं आहे आणि वय किती आहे वय ह्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. अशी सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी भरल्यानंतर मित्रांनो खालती आपण स्क्रोल करून टिक मार्कवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे चला या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असा बॉक्स येईल. या ठिकाणी दिले आहे की मित्रांनो आपली माहिती यशस्वीरित्या झाली आहे, आता आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्या योजनेसमोरील मित्रांनो टिक मार्कवरील टिक मार्क करायचं मित्रांनो, तो ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे.
अनेक पिश प्रश्न दाख विचारले जाईल मित्रांनो. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला त्या प्रश्नाची होय किंवा नाही या ठिकाणी पर्याय निवडायचा मित्रांनो. जसं आपण पाहू शकता, अर्जदार महिला बचत गटाचे सदस्य आहे का, अर्जदार भूमिहीन आहे का, अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का मित्रांनो, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची मित्रांनो. आपण पाहू शकता ही सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही अशी माहिती दाखवली जाईल. आणि एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येणार नाही. अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीची अंतिम सहमती झाली असल्यास जतन करा या बटनावर क्लिक करा व माहितीमध्ये बदल करायचा असेल तर बदल या बटनावर क्लिक करायचा आहे मित्रांनो. तर आपल्याला खाली मला मान्य आहे असं बटन बटनावर टिक मार्क करून जतन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण हा फॉर्म यशस्वीरित्या भरला आहे. तर या ठिकाणी पावती दिली आहे मित्रांनो, आपण पावती पाहू शकता. तर मित्रांनो प्रिंट करायचं असेल तर प्रिंटचा ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. तर आपण या ठिकाणी माहिती पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी अर्ज क्रमांक दिलेला आहे. तर या अर्ज क्रमांकानुसार मित्रांनो आपण आपलं स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.